काल रविवार दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी खारवटवाडी येथे गंगाई कृषी सेवा केंद्राचा भव्य उद्घाटन समारंभ सोहळा व डाळिंब मार्गदर्शन हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री बी टी गोरे सर, डाळिंबरत्न, संस्थापक agri academia farm D S S यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झालेलं आहे. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून मा सो दीपाली जाधव, कृषी अधिकारी सांगोला व माननीय श्री सच्चिदानंद घोडके, F M C India private limited Sangli R M M हे होते. तर या कार्यक्रमासाठी आलेल्या शेतकऱ्यांसाठी माननीय श्री बी टी गोरे सर यांनी शेतकऱ्यांना डाळिंब याविषयी मार्गदर्शन केले आहे. यामध्ये नवीन लागवड, मृगबहार व्यवस्थापन, मृगबहाराचे व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, किडा व्यवस्थापन, रोग व्यवस्थापन, यामध्ये तेलकट मर रोग, डावण्या इत्यादी विषयी मार्गदर्शन केलेले आहे. तसेच या कार्यक्रमासाठी तालुक्यातील शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. तसेच या कार्यक्रमासाठी सामाजिक, आर्थिक, राजकीय तसेच इतर क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन गंगाई कृषी सेवा केंद्राचे श्री दीपक बबन सुरवसे व श्री आकाश श्रीमंत सुरवसे यांनी आयोजन केलेले होते.
नमस्कार. आज सांगोलामध्ये अतिशय एक आनंदाचा क्षण आहे की या दिवशी गंगाई कृषी सेवा केंद्र कडलास रोडला साधारणतः सांगोल्यापासून एक दोन किलोमीटर अंतरावरती अतिशय चांगल्या दोन युवकांनी चालू केलेला हा उपक्रम आहे, ज्यांना द्रा डाळिंब शेतीचा आणि इतरही पिकातील अनुभव आहे आणि ते आता शेतकऱ्याच्या सेवेसाठी या दालनाचा उद्घाटन समारंभ करत आहेत. आणि हा आज उद्घाटन समारंभ झालेला आहे. उद्यापासून हे दुकान शेतकऱ्यांसाठी आता खुलं झालेलं आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी मला बोलवलं, माझ्या हस्ते ते उद्घाटन केलं आणि आज सहाशे सातशे शेतकऱ्यांना एक पुन्हा संधी उपलब्ध झाली की त्यांनी पूर्ण डाळिंब तीन चार तास माझ्याकडनं ऐकणार आहेत. तर मी फार्म डी एस एस असेल, बी टी गोरे परिवार असेल यांच्या वतीनं ह्या गंगाई कृषी सेवा केंद्राला खूप खूप शुभेच्छा देतो आणि ह्या कृषी सेवाची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहील त्याबद्दल काही दुमत नाही आहे, कारण खूप मेहनतीने हे कुटुंब आत्तापर्यंत इथपर्यंत पोहोचलेलं आहे. खूप जिद्द, चिकाटी आणि कष्ट करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. विठ्ठलाला एकच साकडं घालतो की जेवढं काही यांना भरभरून यश देता येईल तेवढं तुमच्या चरणी मी वंदन करतो आणि तुम्हाला अपेक्षा व्यक्त करतो की तुम्ही ते त्यांना द्याल. Thank you.
नमस्कार, माझं नाव आकाश श्रीमंत सर्वसे, गंगाई कृषी सेवा केंद्र सांगोला. आज सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी या आमच्या भव्यदिव्य अशा शॉपचं उद्घाटन समारंभ झाला. यानिमित्त सांगोला तालुक्यातील सर्व राजकीय, <clears throat> सामाजिक व आर्थिक व इतर सर्व क्षेत क्षेत्रातील आलेले सर्व मान्यवर व सर्व शेतकरी बंधूंचे आभार. आमच्या शॉपचा पत्ता सांगोला जत्रा, शिवाजी पॉलिटेक्निक कॉलेज शेजारी, सांगोला. मोबाईल नंबर शहाण्णव झिरो सात झिरो आठ शहाऐंशी एक्क्याऐंशी. अवश्य भेट द्या. धन्यवाद.